नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नेहमीच्या पठडीतल्या अभ्यासापेक्षा थोडं वेगळं काहीतरी बघणार आहोत. आपल्यासमोर जे शैक्षणिक साहित्य आहे ते केवळ परीक्षेसाठी नाहीये, तर निसर्गाचं एक मोठं रहस्य उलगडून दाखवणार आहे. आपण याला पर्यावरण असं सोपं नाव देतो, पण या साहित्यात शिरल्यावर असं वाटतं की आपण निसर्गाच्या एका मोठ्या म्हणजे गुप्तहेर कथेचे धागेदोरे उलगडतोय.
अगदी खरंय. मलाही हे वाचताना अगदी तसंच वाटलं. यातली मुख्य गोष्ट म्हणजे संतुलन. निसर्ग हे संतुलन कसं साधतो आणि ते किती नाजूक असू शकतं यावर हे सगळं साहित्य भाष्य करतं. आजची आपली चर्चा याच रहस्यावर असेल. निसर्गाची जी लवचिकता आहे, रेझिलियन्स, ती नेमकी कशात आहे?
बरोबर. चला तर मग या साहित्यात आपण जरा खोलवर शिरूया. सुरुवात पर्यावरण या शब्दाच्या नेहमीच्या व्याख्येने नको करायला. त्याऐवजी यातली केस स्टडी घेऊया. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधलं एक उदाहरण दिलं यात, जे वाचून मी खरंच विचारात पडलो. तिथे एका विशिष्ट प्रकारच्या कीटकभक्षी वटवाघळांची संख्या कमी झाली. सुरुवातीला तर कुणाच्या लक्षातही आलं नाही.
पण त्याचा परिणाम तो काही महिन्यातच दिसू लागला. ज्या सुरवंटांना ही वटवाघळं खायची त्यांची संख्या अक्षरशः म्हणजे स्फोटासारखी वाढली. आणि त्या सुरवंटांचं मुख्य खाद्य होतं कारवी नावाचं एक स्थानिक रोप.
आणि मग काय?
परिणामी त्या पूर्ण परिसरातील कारवीची झाडं नष्ट होण्याच्या मार्गावर आली.
हेच तर. म्हणजे पर्यावरण म्हणजे फक्त आपली सभोवतालची जागा नाही, ते एका नाजूक इंजिनसारखं आहे, जिथे एक छोटासा स्क्रू जरी ढिला झाला तरी संपूर्ण इंजिनचा आवाज बदलतो. यात सजीव आणि निर्जीव घटक इतके घट्ट विणलेले आहेत की एका घटकातील बदल दुसऱ्यावर थेट परिणाम करतो.
की
हो, या अभ्यासाला आपण पर्यावरणशास्त्र म्हणतो, पण हे उदाहरण त्यामागची गंभीरता दाखवतंय.
आणि याच गुंतागुंतीच्या रचनेचा पाया आहे जैवविविधता, म्हणजे बायोडायव्हर्सिटी. आपण हा शब्द खूप सहज वापरतो, पण या साहित्यात त्याची फोड खूप चांगल्या प्रकारे केली आहे. जैवविविधता म्हणजे फक्त वेगवेगळ्या प्राण्यांची आणि वनस्पतींची संख्या नाहीये.
अच्छा, म्हणजे यात आणखी काही स्तर आहेत का?
हो, यात तीन मुख्य स्तर सांगितले आहेत. पहिला म्हणजे अनुवांशिक विविधता, म्हणजे जेनेटिक डायव्हर्सिटी, जी एकाच प्रजातीच्या सजीवांमध्ये असते. दुसरी आहे प्रजाती विविधता, म्हणजे स्पीशीज डायव्हर्सिटी, तर एका परिसरात किती वेगवेगळ्या प्रजाती आहेत ते. आणि तिसरी परिसंस्था विविधता, म्हणजे इकोसिस्टम डायव्हर्सिटी, एका मोठ्या भौगोलिक प्रदेशात किती प्रकारच्या परिसंस्था आहेत, जसं की जंगल, गवताळ प्रदेश, नदी, तलाव वगैरे.
आणि या तिन्ही पातळ्या महत्वाच्या आहेत, हो ना?
हां, अनुवांशिक विविधतेबद्दलचं उदाहरण तर खूपच बोलकं आहे. आयर्लंडमध्ये 18व्या शतकात जे मोठं दुर्भिक्ष आलं होतं, त्यामागे हेच कारण होतं.
बरोबर. तिथले सगळे बटाटे अनुवांशिकदृष्ट्या जवळजवळ सारखेच होते.
अगदी बरोबर.
त्यामुळे जेव्हा एका बुरशीजन्य रोगाची साथ आली, तेव्हा ती संपूर्ण पिकावर पसरली आणि जवळपास 10 लाख लोकांना आपले प्राण गमावे लागले होते तेव्हा.
बापरे!
जर तिथे बटाट्यांमध्ये अनुवंशिक विविधता असती तर काही वाण त्या रोगाला बळी पडले असते, पण काही नक्कीच वाचले असते. विविधता म्हणजे एक प्रकारचा नैसर्गिक विमा आहे.
वा, नैसर्गिक विमा, काय सुंदर शब्द आहे. पण ही विविधता मोजणं हे किती अवघड असेल याची कल्पनाच करवत नाही. या साहित्यात शास्त्रज्ञांच्या कामाबद्दल जे वर्णन आहे ना, ते एखाद्या गुप्तहेराच्या कामापेक्षा कमी नाहीये.
हो ना, ते केवळ दिवसाच नाही तर रात्रीही जंगलात फिरून निरीक्षण करतात. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये नोंदी घेतात. उंच झाडांवरच्या किंवा खोल पाण्याखालच्या जीवांचा अभ्यास करण्यासाठी तर ड्रोन आणि पाणबुड्यांसारखी विशेष साधनं वापरतात.
आणि मला यातला सर्वात रंजक भाग हा वाटला की अनेकदा प्राणी प्रत्यक्ष दिसतही नाहीत.
पण त्यांच्या खुणा मागे राहिलेल्या असतात, जसं की अर्धवट खाल्लेली फळं, गळून पडलेली पिसं, हो, किंवा अगदी प्राण्यांची विष्ठा.
पावलांचे ठसे.
या विष्ठेचं विश्लेषण करून शास्त्रज्ञ सांगतात की त्या प्राण्याने काय खाल्लंय आणि तो किती निरोगी आहे. हे खरंच अविश्वसनीय आहे.
आणि या सगळ्या निरीक्षणातून केवळ प्रजातींची यादी तयार होत नाही, तर एक मोठा प्रश्न सुटायला मदत होते.
कोणता?
की हे सर्व सजीव एकमेकांशी जोडलेले कसे आहेत? आणि याचं उत्तर त्यांच्या जेवणाच्या ताटात म्हणजे अन्न साखळीमध्ये दडलेलं आहे.
अन्न साखळी, फूड चेन, ही संकल्पना आपल्याला शाळेपासून माहीत आहे, जसं की गवत हरिण खातं आणि हरणाला वाघ खातो. पण या साहित्यात या साखळीच्या पलीकडे जाऊन काहीतरी महत्वाचं सांगितले आहे. प्रत्येक अन्न साखळीचा पाया वनस्पतीच का असतात याचं शास्त्रीय कारण दिलंय. अगदी. कारण वनस्पती ही उत्पादक आहेत, प्रोड्युसर्स. त्या सूर्यप्रकाशाचा वापर करून प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. बाकीचे सर्व सजीव प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे याच ऊर्जेवर अवलंबून असतात. जे सजीव थेट वनस्पती खातात त्यांना प्राथमिक भक्षक म्हणतात, प्रायमरी कन्झ्युमर्स, जसं की हरिण किंवा नागतोडा.
आणि जे प्राणी या प्राथमिक भक्षकांना खातात ते झाले द्वितीयक भक्षक म्हणजे सेकंडरी कन्झ्युमर्स, जसं की कोल्हा किंवा पक्षी.
बरोबर. आणि जे या द्वितीयक भक्षकांना खातात ते तृतीयक भक्षक म्हणजे टर्शरी कन्झ्युमर्स, वाघ किंवा गरुड. यांना सर्वोच्च भक्षक म्हणजे एपेक्स प्रेडिटर असंही म्हणतात, कारण नैसर्गिकरित्या त्यांना खाणारं सहसा कुणी नसतं. यालाच ऊर्जास्तर किंवा ट्रॉफिक लेव्हल्स म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर.
आणि इथेच एक गमतीशीर नियम लागू होतो. प्रत्येक ऊर्जा स्तरावर ऊर्जा हस्तांतरित होताना, म्हणजे एका स्तरातून दुसऱ्या स्तरात जाताना, जवळपास 90% ऊर्जेचा ऱ्हास होतो.
90% म्हणजे?
म्हणजे वनस्पतींमध्ये जर 100 युनिट ऊर्जा असेल तर ते खाणाऱ्या हरणाला फक्त 10 युनिट ऊर्जा मिळेल आणि त्या हरणाला खाणाऱ्या वाघाला फक्त 1 युनिट ऊर्जा मिळेल.
अरे, म्हणजे सर्वोच्च भक्षकांची संख्या नेहमी कमी असण्याचं हे एक मुख्य कारण आहे. निसर्गात वाघांची संख्या हरणांपेक्षा आणि हरणांची संख्या गवतापेक्षा नेहमीच कमी असते. पण निसर्गात गोष्टी इतक्या सरळ रेषेत नसतात, नाही का? एकच सजीव अनेक अन्न साखळ्यांचा भाग असू शकतो.
बरोबर. आणि इथेच अन्नजाळ्याची म्हणजे फूड वेबची संकल्पना येते. हे एखाद्या सरळ साखळीसारखं नाही, तर हजारो धागे एकमेकात गुंतलेल्या एका गुंतागुंतीच्या जाळ्यासारखं आहे. उदाहरणार्थ, उंदराला साप खाऊ शकतो, पण घुबड किंवा गरुडही त्याची शिकार करू शकतं. साप स्वतः बेडूक खाऊ शकतो, पण त्याला गरुड खाऊ शकतं.
म्हणजे एका सजीवाच्या अस्तित्वावर अनेक सजीव अवलंबून असतात आणि यामुळेच परिसंस्थेला एक प्रकारची स्थिरता मिळते. म्हणजे जर घुबडांना उंदीर मिळाले नाहीत तर ते कदाचित दुसऱ्या लहान प्राण्यांची शिकार करून जगू शकतील.
अगदी.
पण या जाळ्यामध्ये काही सजीव असे असतात जे दिसायला छोटे असले तरी त्यांचं महत्त्व खूप जास्त असतं. या साहित्यात त्यांना कीस्टोन प्रजाती म्हटलं आहे. Keystone species.
हो, कीस्टोन म्हणजे इमारतीच्या कमानीमध्ये मध्यभागी लावलेला दगड. तो काढला की संपूर्ण कमान कोसळते. निसर्गातही काही प्रजाती अगदी अशाच असतात. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे समुद्रातील ऊद किंवा सी ऑटर.
Sea otter.
हो, हे प्राणी सी अर्चिन नावाचे छोटे काटेरी जीव खातात.
आणि या सी अर्चिनचं खाद्य काय आहे?
त्यांचं मुख्य खाद्य आहे केल्प. केल्प हे एक प्रकारचं समुद्री शैवाळ आहे आणि समुद्रात अक्षरशः मोठी जंगलं तयार करतं. ही केल्पची जंगलं शेकडो इतर समुद्री जीवांचं घर आणि खाद्य आहेत. आता विचार करा, जर समुद्रातून सी ऑटर नाहीसे झाले तर काय होईल?
तर सी अर्चिन्सची संख्या प्रचंड वाढेल.
आणि?
आणि ते सगळी केल्पची जंगलं खाऊन टाकतील, ज्यामुळे त्या जंगलांवर अवलंबून असलेले शेकडो जीव बेघर होतील आणि अख्खी परिसंस्थाच उद्ध्वस्त होईल. म्हणजे एका लहानशा प्राण्यावर संपूर्ण समुद्राखालचं जंगल अवलंबून आहे.
अगदी. हाच कीस्टोन प्रजातीचा प्रभाव आहे. त्यांचं महत्त्व त्यांच्या संख्येपेक्षा किंवा आकारापेक्षा खूप खूप जास्त असतं. म्हणूनच जेव्हा आपण पर्यावरणाच्या संतुलनाबद्दल बोलतो तेव्हा ते केवळ मोठ्या प्राण्यांबद्दल नसतं, तर अशा अनेक लहान पण महत्त्वाच्या कड्यांबद्दल असतं.
तर या अन्न साखळ्या आणि अन्न जाळ्यांमुळे ऊर्जा एका सजीवाकडून दुसऱ्याकडे जाते. पण या सगळ्या व्यवस्थेला चालू ठेवणारं एक अदृश्य चक्रव्यूह आहे. या साहित्यात ज्याला नॅचरल सायकल्स किंवा नैसर्गिक चक्रे म्हटलंय.
बरोबर. या चक्रांशिवाय जीवन शक्यच नाहीये. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोषक द्रव्यांचं चक्र, न्यूट्रिएंट सायकल. जमिनीतले सूक्ष्मजीव, बुरशी आणि जीवाणू हे निसर्गाचे खरे सफाई कामगार आहेत.
सफाई कामगार.
हो. ते मेलेल्या प्राण्यांचे आणि वनस्पतींचे अवशेष तसेच मलमूत्र यांचं विघटन करतात.
म्हणजे ते कचऱ्याचं खतात रूपांतर करतात असं म्हणायला हरकत नाही.
हो, अगदी सोप्या भाषेत तसंच.
या विघटन प्रक्रियेतून नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यांसारखी पोषक द्रव्य पुन्हा मातीत मिसळतात. वनस्पती वाढीसाठी याच द्रव्यांचा वापर करतात. मग वनस्पतींना प्राणी खातात आणि जेव्हा हे वनस्पती किंवा प्राणी मरतात, तेव्हा तेच पोषक पदार्थ पुन्हा जमिनीत परत येतात.
हे चक्र अविरतपणे चालू असतं.
बरोबर.
याशिवाय जलचक्र आहे, जे आपल्याला शाळेत शिकवलं जातं. समुद्राच्या पाण्याची वाफ होते, त्याचे ढग बनतात, पाऊस पडतो.
आणि पाणी पुन्हा नद्यांमार्गे समुद्राला मिळतं.
हो, यामुळेच पृथ्वीवरच्या सर्व सजीवांना पाणी मिळतं. पण यातलं एक चक्र आहे जे आपल्या प्रत्येक श्वासाशी जोडलेलं आहे.
ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचं चक्र. हे एक सुंदर सहजीवन आहे खरं तर. प्राणी श्वास घेताना ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात.
आणि वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी याच कार्बन डायऑक्साईडची गरज असते.
अगदी. तेव्हा तो वायू शोषून घेतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियेत ऑक्सिजन पुन्हा वातावरणात सोडतात.
म्हणजे आपण जे बाहेर टाकतो ते वनस्पतींचं जीवन आहे आणि वनस्पती जे बाहेर टाकतात ते आपलं जीवन आहे. ही देवाणघेवाण हजारो वर्षांपासून सुरू आहे आणि यामुळेच वातावरणातील वायूंचं संतुलन टिकून आहे. या सर्व चक्रांमुळेच निसर्गाला स्वयंपूर्ण म्हणजे सेल्फ सस्टेनिंग म्हटलं जातं.
तर आपण जिथून सुरुवात केली होती त्या प्रश्नावर परत येऊया. निसर्गाची लवचिकता म्हणजे रेझिलियन्स कशात आहे? तर याचं उत्तर आहे या गुंतागुंतीच्या रचनेत, अन्नजाळ्यांमधील अनेक पर्याय आणि अविरतपणे चालणारी नैसर्गिक चक्र. यामुळेच निसर्ग लहान मोठे धक्के पचवू शकतो. एखाद्या प्रजातीची संख्या कमी झाली तरी दुसरी प्रजाती तिची जागा घेऊ शकते.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की पर्यावरण म्हणजे केवळ डोंगर, नद्या आणि झाडं नाहीयेत, तर ते सजीव आणि निर्जीव घटकांनी विणलेलं एक अत्यंत गुंतागुंतीचं जाळं आहे. अन्न साखळ्या आणि अन्नजाळ्या या जाळ्याचे धागे आहेत, जे ऊर्जेचं वहन करतात.
आणि पोषक द्रव्यांचं चक्र, जलचक्र आणि वायूचक्र हे या संपूर्ण यंत्रणेला अविरतपणे चालू ठेवणारे अदृश्य नियम आहेत. या सर्वांमुळेच पर्यावरणाचं संतुलन टिकून राहतं. पण हे संतुलन जितकं लवचिक आहे, तितकंच ते मानवी हस्तक्षेपामुळे नाजूकही बनलं आहे.
ही सर्व माहिती ही खरोखरच आपल्याला विचार करायला लावणारी आहे.
आणि याच विचाराला चालना देण्यासाठी मी एक प्रश्न सोडून जाते. आपण कीस्टोन प्रजातींबद्दल बोललो, ज्यांच्यावर संपूर्ण परिसंस्था अवलंबून असते. आता विचार करा, आपल्या आधुनिक जगात मधमाशी ही एक कीस्टोन प्रजाती आहे का?
मधमाशी?
हो. आपण खात असलेल्या अन्नापैकी प्रत्येक 3 घासांमागे एक घास मधमाशीच्या परागीभवनामुळे तयार होतो, असे या साहित्यात म्हटलं आहे. जर कीटकनाशकांमुळे किंवा हवामान बदलामुळे मधमाशांची संख्या अचानक कमी झाली किंवा त्या नाहीशा झाल्या, तर त्याचा परिणाम फक्त फुलांवर आणि मधावर होईल की ते आपले जेवणाच्या ताटापर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण अन्नसुरक्षेची कमानच कोसळून पडेल?